आज महायुतीतील जागा वाटपावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. वर्षा निवासस्थानी रात्री 9 वाजता महायुतीचं मंथन होऊ शकतंय. गुरुवारची नियोजित बैठक ही रद्द झाली आहे आणि त्यानंतर आजची बैठक असेल. महायुतीत अजूनही 90 जागांवर तिढा कायम आहे, त्यावरच आज चर्चा केली जाऊ शकते. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. सागर, आपण पाहतोय खरं तर विधानसभा निवडणूक अवघ्या कधी कधी देखील आता निवडणूक आयोगाचे अधिकारी आले आहेत, त्यामुळे कधीही त्या घोषित होऊ शकतात. त्याच अनुषंगाने आता सगळ्या पक्षांमध्ये हालचाली होत आहेत. महायुतीत देखील काही जागांवरती तिढा असल्याचं चिन्ह आपल्याला इथे बघायला मिळतंय. नेमकं काय घडतंय महायुतीमध्ये?
महायुतीच्या जागा वाटपाची चर्चा काल रात्री 11च्या आसपास वर्षा या निवासस्थानी होणार होती, पण मुख्यमंत्री eknath shinde यांची तब्येत ठीक नसल्यामुळे तसंच ajit pawar हे देखील थोडी तब्येत नसल्यामुळे ही बैठक रद्द करण्यात आली होती. आज या बैठकीच्या संदर्भात रात्री साधारणतः 9 वाजता वर्षा या निवासस्थानी बैठक होईल असं सांगितलं गेलेलं आहे. मुख्यतः 90 जागा ज्या आहेत महायुतीमध्ये, त्याच्यामध्ये प्रचंड वाद आहे आता, कारण की अनेक विधानसभा मतदारसंघावर या तिन्ही महायुतीच्या नेत्यांचा दावा आहे. अमित शहा यांच्या समोर जी प्राथमिक चर्चा झाली होती त्याच्यामध्ये सुद्धा याच्यावर तोडगा निघाला नव्हता. अमित शहा यांनी या तिन्ही प्रमुख नेत्यांना सूचना केलेल्या आहेत की या संदर्भात या आठवड्यात रविवारपर्यंत हा विषय संपवला जावा आणि तरीही देखील काही जागांवर जर मतभेद असतील, तिढा सुटला नाही तर दिल्लीमध्ये अमित शहा यांच्या नेतृत्वात एक बैठक होईल. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री eknath shinde असतील, उपमुख्यमंत्री फडणवीस आणि ajit pawar तसंच त्यांच्या पक्षाचे काही प्रमुख नेते असतील, त्याच्यामध्ये हा तोडगा सोडवला जाईल. तूर्तास तरी 90 जागांवर आज चर्चा होणार आहे वर्षा निवासस्थानी आणि त्याच्यामध्ये जवळपास काही जास्तीत जास्त जागा सोडवण्याचा जो प्रयत्न आहे तो तिघांचा असेल. जर सुटला नाही तर अर्थात अमित शहा यांच्याकडेच अंतिम याबाबतचा निर्णय होईल असं सांगितलं गेलेलं आहे.
निश्चितच सागर, त्यामुळे महायुतीत नेमकं काय काय घडतं या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.